लक्ष्मीच्या पाऊलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, कला आणि अद्वैत त्यांच्या रूममध्ये असतात. अद्वैत म्हणतो मी खाली झोपणार आहे, तर गादी अंथरण्यासाठी मला हेल्प कर, कारण काउन्सिलरनी कोणतंही काम दोघांनी मिळून करायला सांगितलेलं असतं. अद्वैत म्हणतो मला गादीवरती चादर नको आहे, मी असं झोपणार. कला म्हणते अरे किती अव्यवस्थितपणा, थांब व्यवस्थित मी टाकून देते, ॲटलीस्ट झोपायचं तरी काम कर. अद्वैत म्हणतो नाही नाही नको, कशाला, मी असंच झोपतो. असं या दोघांमध्ये सुरू असतं. आणि कला त्याला म्हणते अरे व्यवस्थित अंथरून झोप, ते कसं वाटतं, मला झोपच येणार नाही, तू इतका अव्यवस्थित राहायला लागलाय हे पाहून, मी अंथरून देते याच्यावरती झोप. अद्वैत म्हणतो इतकी छान चादर इस्त्री केलेली, मला नाही झोप वाटत. इकडे आता अद्वैत म्हणतो या सर्व कामामध्ये आपला महत्त्वाच्या गोष्टीवरती वेळ देणं गरजेचं आहे, फोकस करायचं ते सोडून याच कामामध्ये आपण वेळ घालवला. आता कला म्हणते हो रे. अद्वैत म्हणतो गौरवला फोन करू का? कला म्हणते त्याला लगेच समजेल, असं नको करू, आपण गनिमी काव्याने शोध घेऊयात, असं त्यांचं आता.